मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत अ, चक्क जवळजवळ आपल्या कवठेमंकाळ या गावावरून आपले शेतकरी बांधव आणि त्यांनी घेतलेला आहे अपोलो शुगर किंग मॉडेलचा ट्रॅक्टर, जो की वीस एच पी ताकद असणारा ट्रॅक्टर. आणि त्यांच्याच तोंडून त्यांचं नाव जाणून घेऊया आणि कशासाठी त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला याबद्दल सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम त्यांचं स्वागतही करूया. कांबळे साहेब, स्वागत करतो तुमचं. आणि मित्रांनो, सांगायची गोष्ट म्हणजे हे रिटायर मिलिटरीमन आहेत आणि मिलिटरीमन असून सुद्धा शेतीची आवड आहे मित्रांनो, म्हणून साठी त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तर अं, नाव सांगा.
माझे नाव बाळासाहेब यशवंत कांबळे, मुक्काम पोस्ट कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. इथून मी इथं NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये आलेलो आहे.
ट्रॅक्टर घ्यायचं काय कारण झालं?
ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे आता युट्यूबवर आम्ही या ट्रॅक्टरला पसंत केली की ट्रॅक्टरवर पाच अवजार बी मिळतात आणि ट्रॅक्टर लहान आहे. लहान शेतकऱ्याची जेवढी कपॅसिटी असते त्याप्रमाणे ते ट्रॅक्टरचं हे आहे, काम बी आहे तसं, आणि आपलं काम कुठं थांबणार नाही ह्या हिसाबात ती पाच अवजार बी आम्हाला मिळालेली म्हणताना आम्ही याला आवड केली.
बरोबर. पण जरा मित्रांनो थोडस वेगळं आपण त्यांना विचारू की मिलिटरीमध्ये कुठं होता तुम्ही?
मिलिटरीमध्ये मी महार रेजिमेंटचा माजी सैनिक आहे.
बर.
मी वीस वर्षे आर्मीमध्ये केली.
बर.
नाईक सुभेदार ह्या पदामध्ये मी रिटायर झालेलो आहे.
बरोबर.
येऊन मला चोवीस वर्षे झालेली आहे.
बरोबर. तर धन्यवाद कांबळे साहेब. तुम्ही मिलिटरीमध्ये असताना सुद्धा देशाची सेवा केली आणि त्यानंतर आज तुम्हाला जवळजवळ वय किती आहे?
चौसष्ट वय.
चौसष्ट वय असताना मित्रांनो आज शेतीची सेवा करायचं यांनी ठरवलेलं आहे. आणि शेतीला जर सेवा करायची म्हणलं तर आज शेतीला आधुनिक अवजारांची गरज आहे आणि आधुनिक अवजारामध्ये शुगर किंग नावाचा ट्रॅक्टर, जे की दोन बैलाची शेतीची सगळी कामं करतो आणि तो ट्रॅक्टर मित्रांनो आपल्या कांबळे साहेबांनी खरेदी केलेला आहे. तर कांबळे साहेबांना अजून एक आपण विचारू की आता मार्केटमध्ये भरपूर ट्रॅक्टर आहेत, त्या घेण्याऐवजी तुम्ही हा का निवडला?
हा ट्रॅक्टर निवडला म्हणजे पंधरा एच पी म्हणण्यात येते तरी त्याची वीस एच पीची ताकद आहे. दोन बैला जोडी जेवढी कामं होतात तशी पूर्ण सगळी कामं पाच अवजारामुळे शेतीची सगळी कामं आम्ही करू शकतो म्हणताना ही निवड केलेली आहे.
तर मित्रांनो दुसरं एक असं सांगायचं म्हटलं की दोन बैलाची शेतीची सगळी कामं, कारण बैल राहिली नाहीत, काळाच्या ओघामध्ये शेतीला बैलजोडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. कारण का की शेतीला मजूर भेटत नाही, बैल चालवायला सुद्धा माणूस भेटत नाही, म्हणून साठी आज जवळजवळ मोठे ट्रॅक्टर आले. मोठे ट्रॅक्टरचं आहेतच, परंतु आंतरपिकामध्ये किंवा तीन चार एकरवाल्या शेतकरी बांधवाला छोटा ट्रॅक्टर काळाची गरज झालेला आहे मित्रांनो. म्हणून साठी आज आपल्याकडे हे कांबळे साहेब आलेले आहेत.
तुम्ही सुद्धा या पंढरपूरला NAVKRANTI AGRO agency दुकान, अ, तुम्हाला पत्ता सांगतो की पंढरपूरमध्ये तुम्ही सरगम चौकामध्ये आल्यानंतर सरगम चौक ते नदी या बाजूला म्हणजे, अ, करमाळा रोड या बाजूला तुम्हाला रिलायन्स नावाचा पेट्रोल पंप लागेल आणि त्या पेट्रोल पंपाच्या समोर चार मजली बिल्डिंग आहे. त्या ठिकाणी तुम्ही या, तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर सगळं ट्रॅक्टर, त्याची अवजारं सगळं बघायला मिळेल मित्रांनो. कारण हा पत्ता का सांगितला, बरेच जण म्हणतात की तुम्ही व्हिडिओ काढता पण पत्ता सांगत नाही, कारण बऱ्याच जणांची अडचण होती की मला यायचं आहे, ट्रॅक्टर घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आज मी तुम्हाला सांगतो की फोनवर जरी समजा ट्रॅक्टरची माहिती आम्ही सांगू शकत नाही, कारण तुम्ही म्हणताल का, तर प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यानं ट्रॅक्टर बघा इथं, त्यानंतर मग अवजारं बघा आणि मगच नंतर खरेदी करा. तुमच्या भागात जर कोणी आम्ही ट्रॅक्टर दिला असेल तर तिथलं सुद्धा ट्रॅक्टरचा, अ, शेतकरी बांधवांचा आम्ही तुम्हाला नंबर देऊ शकतो. अ, म्हणून साठी मित्रांनो हे, अ, कांबळे साहेब आलेले आहेत. दुसरी गोष्ट आपण कांबळे साहेबाला विचारणार आहे की, अ, मला जाता जाता त्यांनी बोलण्यातनं असं जाणवलं की वय तर बघितलं तुम्ही एवढं आहे, मग घरी बसून निवांत का बसत नाही, आपण त्यांना विचारूया. घरी निवांत एवढं तुमचं मुलं तीन तीन आहेत सगळे, मुलं आता काय करतात?
होय. मुलगा माझा एक पुण्याला आहे, कोल्ड कॉफी हॉटेल आहे तिची दोन, आणि कात्रजला तीन मजली बिल्डिंग आहे.
बर बर बर.
ते कमसे कम आता सांगायचं म्हणजे सगळे हा आहे, भरपूर सुखी आहे.
हा सांगू नये पण आहे भरपूर. हा,
आणि एक मुलगा सांगलीला आहे, L E D T V कम्प्युटरचं wholesale काम करतो. आणि एक मिलिटरीमध्ये आहे, त्याची बी एकोणीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे, तो बी व्हेकल मेकॅनिकल आहे,
म्हणजे ह्याचा अर्थ तुमची सगळी वेल सेटल्ड फॅमिली आहे, बरोबर?
सटल आहे.
आणि तरी सुद्धा तुम्ही ट्रॅक्टर घेताय चौसष्ट वयाला.
हा घेतो याचं कारण की जेवायचं आणि खाटीवर बसायचं आणि त्यात आजार वाढवत्यात, म्हणतानाही शरीराला काहीतरी पाहिजे काम, म्हणून ही ट्रॅक्टरची जुळणी केलेली आहे.
हा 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 बरोबर
आणि ह्या ट्रॅक्टरमुळं मी तर मला तर पगार पेन्सिल आहेच, एखाद्या माणसाला रोजगार मिळेल ड्रायव्हर केला म्हणताना ही ट्रॅक्टरची मी निवड केलेली आहे.
बरोबर. तर मित्रांनो बघा, मला कांबळे साहेबाचं आवडलं की आता बस हे वय म्हणजे असं की जेवण करायचं आणि खाट्यावर जाऊन बसायचं, परंतु कांबळे साहेब एक अपवाद ठरलेले आहेत की आज त्यांनी, अं, त्यांचं जे काम आहे ते आज रिटायरला निवांत राहायचं ते न करता आज त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला किंवा शेतीमध्ये काम करायचं ठरवलं. मित्रांनो, शेतीमध्ये जर आपण, अं, या रिटायरमेंटच्या वयामध्ये जर मोकळं एक शेतीमध्ये एक फेरफटका जरी मारला तरी सुद्धा तुम्हाला अर्धी भाकर जास्त जा-, गेल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. कारण मी सांगत नाही, बरेच जण सांगतात की शेतीमध्ये तुम्ही ज्यावेळेस रिटायर होता त्यावेळेस निका फेरफटका मारा, शेतीमध्ये आनंद आहे. आणि म्हणून साठी आज कांबळे साहेबांनी हा ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. पुन्हा एकदा कांबळे साहेबांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज या ठिकाणी ते आले कवठेमंकाळ कुठं आणि हे पंढरपूर कुठं, देवाचं पंढरपूरमध्ये ते आलेले आहेत आणि हा ट्रॅक्टर त्यांनी घेऊन चाललेले आहेत. मित्रांनो, चला आपण बघूया त्यांनी कुठला ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि त्या ट्रॅक्टर बद्दलची सगळी माहिती, सगळी अवजारं आपण दाखवणार आहोत. या. चला पाठीमागे.
थोडंसं आम्हाला.
पाच. पुढे थांबा मग. हा, करा चालू तुम्ही. तर मित्रांनो बघा, अं, हा जो कांबळे साहेबांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, आता हा डेमो पीस आहे. म्हणजे अं, ज्या शेतकरी बांधवांना जर ट्रॅक्टर चालवून बघायचा असेल तर हा ट्रॅक्टर आम्ही इथं शोरूमला ठेवलेला आहे. नवीन ट्रॅक्टर आज गाडी आपली येणार आहे. तर हा ट्रॅक्टर त्यांनी अं, खरेदी केलेला आहे. हा शुगर किंग मॉडेल असणारा हा ट्रॅक्टर दिसायला जरी छोटा असला तरी काम मात्र एक नंबर काम करणारा हा ट्रॅक्टर आहे. शेतीमध्ये दोन बैलाची कामं करणारा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला मित्रांनो सांगतो की भारतामध्ये सगळ्यात छोटा, रुंदीला फक्त तीस इंच म्हणजे अडीच फूट असणारा हा ट्रॅक्टर ऊसामध्ये आरामशीर बसतो. काय वाटतं तुम्हाला, बसेल?
हो, बसतो की.
हा.
चार साडेचार फुटे सरी असतात, त्यामध्ये रोटर, लेजर आणि ट्रॅक्टर आरामशीर बसून सगळे काम करता येतात.
बरोबर. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ट्रॉली सुद्धा पाठीमागे बनवलेली आहे. ही जी ट्रॉली आहे मित्रांनो, ही ट्रॉलीची कॅपॅसिटी दोन टनाची कॅपॅसिटी आहे आणि ह्याची हाईट आपण वाढवलेली आहे. आणि अशा प्रकारची ट्रॉली आहे, ट्रॅक्टर आहे. तुम्हाला तर आपली स्कीम माहितीच आहे, तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये मध्ये आपण ट्रॅक्टर बरोबर सर्व अवजार आणि एक इलेक्ट्रिक गाडी गिफ्ट मध्ये देत आहोत. तर मित्रांनो, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याकडे हे अवजार आहे, औत वखर म्हणतो आपण याला. तर हे औत वखर नावाचं जे अवजार आहे, ह्याचं काय काम आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की जसा खोडवा आपला गेला, खोडवा गेल्यानंतर अं, आपल्याला खोडवा फोडावा लागतो आणि तो फोडणीचं काम हा आपल्याला औत वखर करतो. एकदम हेवी क्वालिटी बनवलेली आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही हे अवजार बघत असाल, परंतु ह्या अवजारामध्ये आणि त्या अवजारामध्ये बराच डिफरन्स असतो मित्रांनो. करून हे जी क्वालिटी जी आहे ती आपण हेवी आणि दणकट अशी क्वालिटी बनवलेली आहे. पण खाली बघा तीन फन दिलेले आहेत, एक पास दिलेले आहे आणि सगळ्या प्रकारचं दोन रेझर पण ह्याला या ठिकाणी बगला फोडणीसाठी दिलेले आहेत. हे दोन जर एका बाजूला आणले तर तुम्हाला सरी सुद्धा हे ना सुटते मित्रांनो. तर अशा प्रकारचं थ्री इन वन हे अवजार आणि त्याचबरोबर आपण वेट पण देतो मित्रांनो, बंपर वेट, ते पण दाखवतो तुम्हाला. या.